Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
महाराष्ट्रात मराठा समाजाला आर्थिक आणि सामाजिक मागासलेपणाच्या आधारावर शैक्षणिक आणि नोकरीमध्ये आरक्षण मिळावे अशी मागणी गेल्या अनेक वर्षांपासून सातत्याने पुढे येते. मराठा आरक्षणाचा लढा आजचा नाही, एकोणावीसशे ऐंशीच्या दशकापासून आरक्षणाची मागणी होतीये. या काळात शरद पवार तब्बल चार वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. उद्धव ठाकरे एकदा मुख्यमंत्री होते, पण त्यांनी आपल्या सत्ता काळात आरक्षण का दिलं नाही? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार सकारात्मक आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच मराठा समाजाला दोन वेळा आरक्षण मिळवून दिल्याने मराठा आरक्षणाचे जनक देवेंद्र फडणवीस हेच आहेत, असं मत भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत यांनी व्यक्त केले. दोन हजार चौदा मध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली महायुतीचे सरकार सत्तेवर आल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीकडे केवळ सहानुभूतीपूर्वक न पाहता सकारात्मक प्रतिसाद दिला. दोन हजार अठरा मध्ये त्यांनी मराठा समाजाला सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग प्रवर्गातून विधिमंडळाच्या माध्यमातून एकमताने सोळा टक्के आरक्षण मिळवून दिलं. त्यानंतर मात्र राज्यात दोन हजार एकोणवीस मध्ये सत्तांतर झालं आणि राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आलं. या सरकारच्या कारकिर्दीत मराठा आरक्षणाच्या लढ्याला आवश्यक ती गती न मिळाल्याने पाच मे दोन हजार एकवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने हे आरक्षण पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडत असल्याचं सांगून ते रद्द केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम केलं, तर शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी ते आरक्षण घालविण्याचं पाप केलं. आरक्षण कोर्टात न टिकवण्यामागे शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचा हात आहे. जून दोन हजार बावीस मध्ये राज्यात पुन्हा एकदा सत्तांतर झालं. राज्यात महायुतीचं सरकार आलं. या सरकारने मराठा आरक्षणाचा मुद्दा प्रभावीपणे हाती घेतला. दोन हजार चोवीसच्या फेब्रुवारी महिन्यात महायुती सरकारने विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात मराठा आरक्षण विधेयक दोन हजार चोवीस सादर करून ते एकमतानं मंजूर केलं. या विधेयकाद्वारे मराठा समाजाला शिक्षण आणि सरकारी नोकरीत दहा टक्के आरक्षण देण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाच्या मूळ प्रश्नावर भर देत अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या तीन नवीन योजना सुरू करून आठशे कोटींपेक्षा अधिक निधी दिला. मराठा समाजातील मुलांना शिक्षणासाठी मदत करताना राज्य सरकारने राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजना सुरू केली. मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम देवेंद्र फडणवीस यांनी केलं. ज्यावेळी शरद पवार हे मराठा समाजाचे असतानाही तसेच ते चार वेळा मुख्यमंत्री होते, अनेक वर्ष सत्तेत होते, त्यावेळी त्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न गांभीर्याने घेतला नाही. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी ते आरक्षण घालवण्याचं काम केलं. मराठा समाजाला देवेंद्र फडणवीस यांनी टिकणारं आरक्षण दिलं, मात्र तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यामुळे ते मिळालं नाही. मराठा आरक्षणाचे मारक केवळ शरद पवार आणि उद्धव ठाकरे आहेत. इतर एकाही मुख्यमंत्र्यांना मराठा समाजाला आरक्षण देता आलं नाही. ते आरक्षण देवेंद्र फडणवीसांनी दिले. मराठा सरकारने गंभीर चुका केल्यामुळे आणि सरकारच्या बेफिकिरीपणामुळे मराठा समाजानं असलेलं आरक्षण गमावलं. या सरकारमुळे सर्वोच्च न्यायालयाने सर्वप्रथम मराठा आरक्षणाला स्थगिती दिली. त्यानंतर ठाकरे सरकारने मराठा समाजात पुन्हा आरक्षण मिळवून देण्यासाठी कोणतेही गंभीर प्रयत्न केले नाहीत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भाजप युती सरकारने दोन हजार अठरा साली कायदा करून मराठा समाजाला सरकारी नोकरी आणि शिक्षणात आरक्षण दिलं.
त्यामुळे मराठा समाजाची अनेक वर्षाची मागणी पूर्ण झाली. देवेंद्र फडणवीस सरकारने वेगवेगळ्या माध्यमातून मराठा समाजातील घटकांसाठी काम केलं. मराठा समाजाला आरक्षण मिळू शकणार नाही असं काही लोक म्हणत होते. त्यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी मराठ्यांना आरक्षण मिळवून दिलं होतं. मात्र फडणवीस यांचं सरकार पायउतार झाल्यानंतर काही लोक मराठ्यांच्या आरक्षणाविरोधात न्यायालयात गेले होते. न्यायालयाने हे आरक्षण रद्द केल्याने या आरक्षणाचा लाभ समाजाला मिळू शकला नव्हता. मराठा समाजातील गरजू लोकांना आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू होतं. मराठा समाजाला आरक्षण मिळायला पाहिजे, मात्र ते घटनेत आणि कायद्यात टिकायला हवे. महायुतीचे सरकार मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आग्रही आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांनीच मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिले. आतापर्यंत अनेक मराठा मुख्यमंत्री असताना देखील मराठा आरक्षण देऊ शकले नव्हते. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलंय. त्यामुळे मराठा आरक्षणाचे जनक देवेंद्र फडणवीस आहेत, असे मत भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत यांनी व्यक्त केले.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.